नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे व त्यासाठीच आपण उकडीच्या मोदकांची रेसिपी आज बघणार आहोत. तर अगदी हे सुंदर आणि कळीदार मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक आपण सविस्तर टिप्ससहित या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी दिवसभर राहिले तर ते अगदी नरम आणि मुलायमच राहतात. चला तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मोदकाचे सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर एक कढई तापत ठेवली. यामध्ये आता एक चमचा तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये एक लहान चमचा खसखस टाकायची आहे. खसखस ही आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. अगदी काही सेकंदामध्येच खसखस परतली जाते. यानंतर मी आता दोन मोठ्या वाट्या भरून यामध्ये ओला नारळ खवून टाकलेला आहे. नारळ हा शक्यतो आपण खवूनच घ्यायचा आहे, किसून वगैरे घ्यायचा नाही. आता दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे, तर यासाठी मी एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ देखील आपल्याला मऊसर असा बघून घ्यायचा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित असा लवकर पटकन विरघळतो. आता हे आपण गूळ खोबऱ्याचं मिश्रण सतत परतत असं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गूळ विरघळायला आपल्याला पाच मिनटं लागतात. तर असं आपण मध्यभागी जर जागा करून बघितली तर गुळाचं भरपूर असं पाणी दिसत आहे. आणखीन पाच मिनटं शिजवल्यानंतर गुळातील बऱ्यापैकी पाणी हे आता व्यवस्थित आटलेलं आहे. आता शेवटी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड टाकलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया व हे सारण आपण पाच ते दहा मिनटं चांगलं थंड करून घ्यायचं. आता आपण मोदकाची जी उकड असते ती करून घेऊया. तर यासाठी मी गॅसवर एक मोठं भांडं ठेवलेलं आहे व या मोठ्या वाटीने मी एक वाटी पाणी व एक वाटी दूध असं घातलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. हे मिश्रण आपण एकदा व्यवस्थित असं ढवळून घेऊया. थोडंसं मिश्रणाला उकळी आली की यामध्ये ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी घेतलेलं आहे त्या वाटीनेच मी दोन वाट्या तांदूळाची पिठी टाकलेली आहे व पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. हे सर्व साहित्य आता आपण व्यवस्थित रवीने किंवा लाकडी चमच्यानं असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. व ह्या आपण उकडीला आपण दहा मिनटं वाफ चांगली वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा व यावर झाकण ठेवायचं व दहा मिनटं हे पीठ आपण व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. पाच दहा मिनिटांनंतर आपण एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये ही उकड आता काढून घेऊया. उकड ही खूप गरम असते, त्यामुळे आपण ग्लासने किंवा तुमच्याकडे जर बटाटे स्मॅशर असेल तर त्या त्याने तुम्ही हे पीठ असं मळून घेऊ शकता. खूप गरम असल्यामुळे ग्लासने अशा सर्व याच्या गाठी फोडून घ्याव्या लागतात. तर अशा पद्धतीने मी ही सर्व गाठी पिठाच्या फोडून घेत आहे. तुम्ही इथे इंद्रायणी तांदळाची पिठी वापरू शकता, त्याचप्रमाणे आंबेमोहर किंवा बासमती तांदळाचे पीठ देखील घेतले तर चालते. आता पाच दहा पाच मिनिटांनंतर थोडीशी उकड आपली कोमट किंवा हाताला सोसवेल अशी झाली की ही उकड आपण पाच मिनिटासाठी चांगली मळून घ्यायची आहे. गरज लागेल तसं आपण थोडंसं पाणी वापरलं तर चालेल, अगदी जास्त पाणी वापरायचं नाही आहे, पण अगदी थोडं थोडंसं पाणी घेऊन आपण ही उकड चांगली चार ते पाच मिनिटासाठी आपण भाकरीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे आहे. आता पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता असा मऊसर असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हा सॉफ्ट असा गोळा तयार झाला. तर हे पीठ आपलं व्यवस्थित मळून झाले की नाही ते आपण कसं चेक करायचं, तर यातील छोटासा गोळा असा घ्यायचा आहे. हा गोळा देखील अजिबात त्याला क्रॅक गेलेले नाहीत आणि आपण याची याची असं छोटीशी पारी करून बघायची आहे. ती पा या पारीला जर क्रॅक गेले तर हे पीठ आपण आणखी दोन तीन मिनिटांसाठी चांगलं मळून घ्यायचं. आता पीठ हे आपलं मऊसर चांगलं मळून झालेलं आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचा आपण एक गोळा परत मळून घ्यायचा आहे थोडासा हातावर व हे आता आपण मी पान लाटणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे पुरी प्रेस असेल तर त्यांनी देखील तुम्ही हे पान लाटून घेऊ शकता किंवा हाताने पारी करायची सवय असेल तर त्याप्रमाणे पारी देखील तयार करून घेऊ शकता. मला हे अशा पद्धतीने लाटून घेणं सोयीस्कर वाटतं, त्यामुळे मी इथे पान हे असं लाटून घेणार आहे. लाटल्यामुळे पटापट आपली ही पानं तयार होतात. तर अगदी थोडंसं पातळसरच असं पान मी लाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे सारण भरून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच अगदी जास्त भरायचं नाही. आता आपण या मोदकाच्या ह्याला पारीला आपण कळ्या करून घेणार आहोत. तर आपण तर्जनी, मधले बोट आणि अंगठा ह्या तीन बोटांचा आपण वापर करायचा आहे. थोडंसं आपण तांदळाचं पीठ लावून घेऊ. आपल्याला कळ्या करण्यासाठी अगदी सोपं जाण्यासाठी तर आपण अशी एक कळी केलेली आहे. अगदी आपल्याला शक्य होतील तेवढ्या जवळ अशा या मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत व मोदक देखील आपण फिरवत राहायचं आहे. तर अशा जवळजवळ मी अगदी शेवटपर्यंत अशा या मोदकाच्या कळ्यांच्या चिमटी घ्यायच्या आहेत, त्यामुळे मोदक आपला हा खूप सुंदर आणि सुबक असा तयार होतो. तर खालच्या बाजूने आपण मोदकाचं पान असं फिरवत राहायचं. आता तुम्हाला सारण जर थोडंसं कमी वाटेल वाटलं तर एक चमचा सारण तुम्ही इथे आणखीन घालू शकता. आता ह्या सर्व मोदकांच्या कळ्या ज्या आहेत, पाकळ्या ज्या आहेत त्या आपण एका बाजूला सर्व झुकवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला मोदकाला हा आकार व्यवस्थित येतो. अशा पद्धतीने आपण ह्या मोदकांच्या कळ्या ज्या आहेत त्या अशा हळूवारपणे एकत्र आणत मोदक खालच्या हाताने आपण फिरवत फिरवत यावरील ज्या पाकळ्या आहेत त्या आपण एकसारख्या वरती आणायच्या आहेत. पाकळ्या मोडता कामा नयेत, अगदी हळूवारपणे हलक्या हाताने आपण या पाकळ्या अशा एकत्रित करायच्या आहेत. सारण जर वर येत असेल तर थोडंसं आपण सारण हे खालच्या बाजूला दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पाकळ्या मी अशा एकत्रित आणलेल्या आहेत. वरील जर टोक खूप मोठं आणि जाडसर वाटत असेल तर थोडंसं टोक आपण हे तांदळाच्या पिठाचं हे काढून घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित त्याला टोक करून घ्यायचं. मोदक हा असा खालच्या बाजूने दोन तीन वेळा असा फिरवून घ्यायचा, त्यामुळे मोदकाचा आकार अगदी सुबक आणि छान असा होतो. आता हा जवळजवळ पंधरा ते सोळा पाकळ्यांचा मोदक मी इथे बनवलेला आहे. तर किती सुंदर आणि सुबक हा झालेला आहे बघा. अशाच प्रकारे आपण इतर सर्व मोदक तयार करून घ्यायचे. दुसरा देखील मोदक मी आता अशाच प्रकारे बनवलेला आहे. याला देखील पंधरा ते सोळा पाकळ्या आहेत. तुम्हाला सुरुवातीला प्रॅक्टिससाठी पाच, सात, नऊ अशा पाकळ्यांचा मोदक तुम्ही बनवून बघायचा. हळूहळू प्रॅक्टिस जसजशी होईल तसतसं जास्त पाकळ्यांचा मोदक आपण अगदी सहजरित्या बनवू शकतो. त्यासाठी पिठाची उकड ही महत्त्वाची असते. उकड ही चांगली चिकट आणि लवचिक झाली की मोदक आपला फाटत नाही व अगदी कळ्याही त्याला सुंदर येतात. अशाच प्रकारे मी उरलेले सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते. याच्या कळ्या देखील किती सुंदर आलेल्या आहेत बघा. खूप सुबक असे आपले मोदक हे तयार झालेले आहेत. हे मोदक आपण आता वाफवून घेऊया.
एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी उकळून घेतलं, यावर चाळण ठेवून यामध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे. आता आपण जे मोदक तयार करून घेतले ते थोडेसे पाण्यात बुडवायचे. आता या पानावर मी ठेवून घेतलेले आहेत. थोडंसं केसर आणि केसराचं पाणी असं आकर्षक मोदक दिसण्यासाठी आता मी लावलेलं आहे. सर्वच मोदक मी अशा प्रकारे ठेवलेले आहेत व थोडं केशर आणि केसराचं पाणी घातलेलं आहे. हे मोदक आता आपण दहा मिनटं चांगलं झाकण लावून याला वाफ आणायची आहे. दहा मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया. मोदक हा आकाराने मोठा आणि याच्या पाकळ्या देखील खूप सुंदर अशा फुलून आलेल्या आहेत. आकाराने सुंदर आणि मऊ आणि लुसलुशीत असा हा उकडीचा मोदक आपला तयार झालेला आहे. हा तुम्हाला मी उघडून दाखवते. अगदी पारी याची पातळसर अशी तयार झालेली आहे, कुठेही जाड नाही, कुठूनही हा मोदक फुटलेला नाही. यावर थोडंसं आता साजूक तूप टाकायचं. हा मोदक अगदी खायला चविष्ट आणि अप्रतिम असा लागतो. अगदी दिवसभर नरम आणि मुलायम असे हे मोदक राहतात. तर येत्या गणेश चतुर्थीला माझ्या रेसिपीप्रमाणे तुम्ही उकडीचे मोदक गणपती बाप्पाला नक्की याचा नैवेद्य करून दाखवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.